भारत सरकारच्या निवडणुक आयोग यांच्या निर्देशानुसार लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक 2024 आदर्श आचारसंहिता यांचं पालन करण्याकामी अहोरात्र प्रयत्न करून सांगली जिल्ह्यातील सर्व मतदारसंघात दोन्ही निवडणुकांच्या मतदान प्रक्रिया आणि मतमोजणी प्रक्रिया शांततेत आणि निर्भीड वातावरणात पार पडलेल्या आहेत. दिनांक 17/12/2024 हा महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील दिन म्हणून साजरा केला जातो आणि या दिनाचं औचित्य साधून जिल्हा पोलीस दल आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं माहेश्वरी गार्डन, धामणी रोड, विश्रामबाग येथे पोलीस पाटलांनी लोकसभा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय विभागांशी समन्वय साधून आपण निवडणूक शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पाडावी याकरिता आचारसंहिता सुरू झाल्यापासून आपल्या गावातील सर्व राजकीय सामाजिक घडामोडींवर बारकाईनं लक्ष पुरवून वेळोवेळी स्थानिक पोलिसांशी संपर्क ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आपले बहुमूल्य योगदान दिल्यामुळे त्यांचा डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी जिल्ह्यातील सर्व 604 पोलीस पाटलांना सन्मानपत्र देऊन गौरव केला. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी मार्गदर्शन करत असताना सर्व उपस्थितांचे आभार मानून पोलीस पाटील यांना पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पोलीस पाटील हे गावातील मानाचे पद असून त्या पदास साजेल असं काम करावं, कायदा आणि सुव्यवस्था, क्लिष्ट गुन्हे यांच्या तपासात मदत करावी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही अशाच प्रकारे चांगले काम करावे. महिला गुन्ह्यांबाबत कॉलेज, शाळा येथे जाऊन मार्गदर्शन करावे अशा सूचना दिल्या. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी मार्गदर्शन करताना उपस्थितांचं स्वागत करून पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पोलीस पाटील ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेली यंत्रणा असून आपण सर्वांनी ती चांगल्या प्रकारे अजूनही टिकवून ठेवल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. पोलीस पाटील यांनी आपल्या गावातील महत्त्वाच्या घटना आपल्या रजिस्टरमध्ये नमूद कराव्यात यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. सर्व पोलीस पाटील यांनी सरकारी योजनेतून हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स करून घ्यावेत असे आवाहन करून सर्वांनी आपल्या कामाप्रती प्रामाणिक राहून कार्य करावे अशा सूचना दिल्या. श्री दादासाहेब घुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय यांनी सूत्रसंचालन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल कदम, जिल्हा विशेष शाखा सांगली यांनी पोलीस पाटील यांचे अधिकार, कर्तव्य आणि कार्यपद्धती याबाबत मार्गदर्शन केलं. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, जिल्हा विशेष शाखा सांगली यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस उपअधीक्षक मुख्यालय श्री दादासाहेब घुडाप्पा यांनी आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. सदर कार्यक्रमास श्रीमती विमला एम, पोलीस उपअधिकारी, शहर विभाग सांगली उपस्थित होत्या. सदर पोलीस पाटील दिना जिल्ह्यातील 604 पोलीस पाटील, पोलीस उपअधीक्षक कार्यालय मुख्यालय आणि जिल्हा विशेष शाखेकडील सर्व स्टाफ उपस्थित होता.